राज्य सरकारनं पुन्हा एकदा shaktipeeth mahamarg रेटण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती राज्य सरकार म्हणते की शेतकऱ्यांचं समर्थन आहे आणि आम्ही हा shaktipeeth mahamarg पुढे नेणार, त्यापैकी काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. त्यापैकी एक महिला शेतकरी आहे, त्या युवतीनं हा shaktipeeth mahamarg व्हावा यासाठी आहे त्या अनेक शेतकऱ्यांचं समर्थन मिळवले. जवळपास हजारो शेतकऱ्यांच्या सह्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्याकडे त्यांनी पोहोचवलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या युवतीची पहिला, ह्या युवा शेतकऱ्याची पहिला आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. तुमचं काय नेमकं म्हणणं आहे की तुम्हाला शक्तिपीठ व्हावं वाटते, कारण या सगळ्या 12 जिल्ह्यातला विरोध असताना तुम्ही मात्र ही वेगळी भूमिका घेताना दिसताय.
नमस्कार, मी रुचिला बांदार. मी पट्टणकोडोलीमध्ये राहते. माझं वैयक्तिक 1 एकर क्षेत्र जे आहे ते शक्तिपीठसाठी जातं. आधी मी विरोधामध्ये होते, पण विरोधी भूमिका ज्या आहेत किंवा विरोध जो शक्तिपीठबद्दल जी संकल्पना आहे ती प्रॉपर शेतकऱ्यांमध्ये चुकीची पसरवली गेली. पण त्या शक्तिपीठचा काय फायदा आहे, त्यानंतर ज्यावेळी आम्ही अभ्यास केला तर नाही, shaktipeeth mahamarg व्हायला पाहिजे हा आम्ही वैयक्तिक विचार केला. का व्हायला पाहिजे? आता पुणे बेंगलोर हायवे आहेच, पण त्या हायवेवरती एवढी कोंडी होते की मी कोल्हापूरला जर यायचं असेल तर उजगाव फाट्यामध्ये माझं कायमच्या वेळी माझा अर्धा ते पाऊण तास जातोय, इतकी कोंडी होत्या. आणि आपलं म्हणजे शिरोली MIDC आली किंवा MIDC area आला, त्या वाहतुकीचे जे ओझड वाहने आहेत तीही सुद्धा पुणे बेंगलोर आणि ह्या हायवेवरूनच जातात. पण shaktipeeth mahamarg मला का व्हावा असा वाटला, तर shaktipeeth mahamarg जर झाला तर आपल्या कोल्हापूरचा जास्त करून विकास होईल, म्हणून मी शक्तिपीठ महामार्गासाठी समर्थन पण केलं. आणि जी नवीन पिढी आहे त्यांना काय तर नवीन आता लोकांचं म्हणजे मुलांचं कसं आहे, जास्तीत जास्त शेतकरी वर्गाकडं मुलं तर वळत नाही आहेत, जास्तीत जास्त बाबा आपले व्यवसाय असतील, उद्योगधंदे असतील.
ही तुमची भूमिका योग्य आहे, पण जे तुम्ही शेतकऱ्यांच्या समर्थनाच्या सह्याचं पत्र दिलेलं आहे त्याच्यावरती कुठेतरी ऑब्जेक्शन घेतलं जाते, हे खरेच शेतकरी आहेत का हा प्रश्न विचारला जातो.
मी जे सह्यांचे निवेदन घेतले त्या सह्यांच्या निवेदनामध्ये त्यांचे गट नंबर, स्वतःचे वैयक्तिक त्यांचे फोन नंबर आणि त्यांच्या सह्या आणि त्यांचं नाव आणि गाव हे सगळं मी जाऊन तिथं स्वतः त्यांना म्हणजे त्यांची सुद्धा ज्यांची इच्छा आहे की shaktipeeth mahamarg जावावा, मी त्यांच्याच सह्या घेतलेल्या आहेत.
नक्कीच तुमची भूमिका ही म्हणताय, मात्र शक्तिपीठ विरोधकात सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्या सुद्धा भूमिका जाणून घ्या. ते म्हणतात की आम्ही हजारो शेतकऱ्यांच्या सह्या घेतलेल्या आहेत, त्यांच्या गट नंबर सकट सह्या घेतलेल्या आहेत, मग ह्यांचं समर्थन असताना तुमचा विरोध का?
अहो, हजारो शेतकरी रस्त्यावर उतरून इथं बोंब मारायला आहेत, ते तुम्हाला दिसेना झालेत. आणि कागदावर सही करून दिलेलं आहे, ऍडजस्टमेंट केलेलं आहे, मॅनेज केलेल्या सह्या मात्र तुम्हाला दिसतात. हे किती दुर्दैव आहे. गेली 1.5 वर्ष झालं शेतकरी रस्त्यावर लढतोय, तो तुम्हाला दिसला नाही. आदरणीय बंटी पाटील साहेब यांनी त्या लोकांच्या सह्यांचं जे निवेदन दिलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांना, ते त्यांनी द्यावं विरोधी पक्ष नेता म्हणून, तर त्यांनी अद्याप ते दिलेलं नाही त्यांना.
हे तुमचं ऑब्जेक्शन आहे याच्यावरती.
साहजिकच आहे.
पण ह्या सह्याचं सोडून द्या, मात्र ते म्हणतात की प्रगती होईल आमची हा महामार्ग गेल्यानंतर, पुणे बेंगलोर महामार्ग गेला प्रगती झाली, मग तुम्ही काय म्हणताय?
मग आता कुठं आपल्याला रस्ते नाही आहेत. आता जो रत्नागिरी नागपूर जो रोड होत आहे तो शिरोलीपासून नांदेडपर्यंत पॅरललच आहे ना. कुठे 1 किलोमीटर आहे, कुठे 4-5 किलोमीटर आहे. मग त्याला पॅरलल परत तुम्ही जर दुसरा रस्ता करून असा काय विकास साधणार आहे की तो होणार नाही. आता ऑलरेडी आपल्याकडे 3-3 इंडस्ट्रियल एरिया आहेत, MIDC आहेत. त्याच्यामध्ये जे आता गोकुळशिरगाव MIDCमध्ये निम्म्या MIDC बंदच पडलेले आहेत, निम्म्या उद्योगधंदे.
आहे का समर्थक म्हणून याचं उत्तर आहे का तुमच्याकडे?
आपण जर एका बाजूनं म्हटला तर पाटील साहेबांनी जे सांगितलं ती सुद्धा जमीन शेतकऱ्यांची होती ना. नागपूर रत्नागिरी जी हायवे झाला ती शेतकऱ्यांचीच जमीन ना. म्हणजे दुसऱ्याच्या रानातून दुसऱ्याच्या शेतातून रस्ता व्हावा तो चांगल्यासाठी होईल, आणि आपल्या शेतातून जात असताना म्हणायचं की बाबा त्याची काय गरज आहे इथून आमच्या शेतामध्ये रस्त्याची, तर असं विरोधाभास असू नये. तर यासाठी आपल्याला तो नागपूर रत्नागिरीचं उदाहरण आपल्याला देत असताना तिथं त्या रस्त्याचा उपयोग कोणत्या कारणासाठी कुठे, तर जलद गतीनं वाहतूक सुरक्षा आणि बंदरांना जोडणारं, म्हणजे पूर्व ते पश्चिम, म्हणजे चांदा ते बांदा. शक्तिपीठ हे तीर्थक्षेत्र आहे, शक्तिपीठ हे शक्ती आहे आणि हे तीन राज्यांना जोडणारं मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या सुवर्ण त्रिकोण असलेला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प. आणि हे होत असताना नवीन उद्योग, व्यवसाय, व्यापार, औद्योगिक दळणवळण, तीर्थक्षेत्र.
पण हे असताना तुम्ही रेटताय असा त्यांचा आरोप आहे, विरोधकांची संख्या जास्त आहे.
आम्ही कोणत्यावरही रेटत नाही, लादत नाही. मत मतांतर याच्यामध्ये विश्वासात घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन हा प्रकल्प तांत्रिकदृष्ट्या किंवा किफायतीदृष्ट्या भांडवली आणि महसुली या अनुषंगानं प्रत्येक गोष्टीत त्यांनी चिकित्सा केलेला आहे.
तुमची जमीन किती जाते तरी पण तुम्ही तयार आहात?
माझी जमीन जाते म्हणून मी तयार आहे. जमिनीचा मोबदला चांगल्या प्रकारचं मिळावा आणि तेच आमच्या तरुण पिढीला, पुढच्या भावी पिढींना प्रकल्प म्हणून दाखले मिळावेत, त्यांना नोकऱ्या किंवा रोजगार किंवा त्यांना शेतकरी म्हणून पेन्शन मिळावं, असं सरकारकडे आमच्या प्रमुख मागणी आहे.
त्यांनी सुद्धा सरकारकडे मागण्या केल्या, त्या मागण्या पटतात का आणि मग वास्तविक हे सगळं दिसतंय का?
अहो हाय ते रेट दिना झाल्यात. अहो हेक्टर आता एकरी 4 लाख रुपये, जिथं आज 1.5 कोटी मार्केट रेट, 1.5 कोटी 2 कोटी रुपये रेट असताना तिने मार्केटला 4 लाख रुपये आता द्यायला लागल्यात. हे दुर्दैव आहे. आणि शेतकऱ्याला सांगतात आणि दादा सांगतात की त्या जमिनी शेतकऱ्याच्याच आहेत. अहो रस्त्यासाठी दिलेल्या जमिनी शेतकऱ्याच्याच आहेत, पण तुम्हाला 3-3 4-4 रस्ते पैसे उपलब्ध करून कुणाच तर फायदा करण्यासाठी कशाला रस्ता टाकायला आहे? शेतकऱ्यांच्या नरडीवर पाय देऊन रस्ते पाहिजेत, विकास पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुंडक्यावर पाय देऊन नको ना. रस्ते आज
नक्की शेतकऱ्याच्या मुंडक्यावर पाय देऊन नको म्हणतात. तुमच्या प्रश्नाचं पण त्यांनी उत्तर दिलेलं आहे, तो बंदराला जोडणारा रस्ता हा तीर्थक्षेत्रांना जोडणारा रस्ता.
नाही, तीर्थक्षेत्र आता आता अंबाबाईला यायला रस्ते नाही आहेत का? पण त्या रस्त्याने येऊ शकता की ते बंदराला जोडणार आहे म्हणजे त्याच्यावर तीर्थक्षेत्राला जायचं नाही असं कुठं आहे? तो पॅरललच रोड आहे ना, त्यावरून तुम्ही अंबाबाईला येऊ, शिरोलीमधून इकडे येऊ शकता की अंबाबाईला येऊ शकत नाही?
180च्या स्पीडनं अंबाबाईला यायची गरज नाही. पंढरपूरला लोक चालत जातात 15-15 दिवस वेळ काढून निवांत देवाचं
आता वारी चालू आहे.
म्हणजे मनात भाव महत्वाचा आहे, मनात भाव महत्वाचा.
दर्शन घ्यायला. अहो साहजिकच आहे, इथं 180 न जाऊन लगेच काय सकाळी जाऊन संध्याकाळी देवाला यायची काय गरज नाही. तेवढ्या आतुरतेनं देव भेटायला जायची गरजच नाही.
काय विरोध करतात पटते का हे मत?
आता पूर्वीच्या काळी दळणवळणाची साधनं नव्हती, तेव्हा अगदी आपल्याच घरीतल्या म्हणजे भगिनींना वहिनींना डिलिव्हरीसाठी सुद्धा बैलगाडीतनं किंवा झोळीतनं घालून नेलं. तेव्हा जर हे रस्ते झाले नसते तर मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती काय विरोधकांचं म्हणणं आहे ते विचारून घ्या. त्याच्यामध्ये रस्ते गरजेचे आहेत किंवा नाहीत, हा प्रकल्प व्हायला पाहिजे का नको व्हायला पाहिजे कळेल अशा गोष्टी.
आता दोन्ही बाजूच्या भूमिका जाणून घेतल्या, तुम्ही तर समर्थकांची आहे ती भूमिका तुम्ही मांडताय. आता हा शक्तिपीठ मार्ग व्हावा म्हणून विरोधकांना सुद्धा आता तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही शेतकरी समर्थनात उभा केले, विरोध करणाऱ्यांचं तुम्ही समर्थन कशा पद्धतीने मिळवाल आणि shaktipeeth mahamarg होईपर्यंत तुम्ही ठाम असणार आहेत का?
shaktipeeth mahamarg होऊपर्यंत आम्ही समर्थनात ठाम राहणार आणि हा महामार्ग पूर्ण करणार.
नक्कीच. तर एकूण या ठिकाणी पाहायला गेलं तर दोन्ही बाजूचे शेतकरी आपणाला या ठिकाणी पाहायला गेले. जे विरोधातले होते त्या शेतकऱ्यांनी प्रमुखपणे या ठिकाणी विरोधातल्या भूमिका मांडल्या, मात्र समर्थनाचे सुद्धा आहे ते काही मुद्दे मांडले आणि समर्थकांनी सुद्धा सरकारसमोर आपल्या काही मागण्या ठेवलेल्या आहेत. अर्थात या मागण्या पूर्ण होऊन हा shaktipeeth mahamarg होतोय का आणि जे विरोधक आहेत त्यांची समजूत या निमित्तानं काढली जाते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salokhe, News18 Lokmat, Kolhapur.